लोकसभा निवडणुका जशा जवळ येत आहेत तसं पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप वाढत चाललेले आहेत. लोकसभेमध्ये सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेस आणि बीजेपी यांच्यामध्ये मुख्य करून चुरस आहे. आता या महत्त्वाच्या निवडणुकांच्या निमित्तानं काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी परत एकदा सक्रिय झाल्याचं दिसून येते. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार टीका केली आहे आणि त्यांच्याकडून काँग्रेसचं आर्थिक खच्चीकरण करण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे. आता हे आरोप करण्यामागचं कारण काय, तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं काँग्रेसला एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव या वर्षासाठी असेसमेंटसाठी पाठवलेली नोटीस. आता या नोटीसच्या माध्यमातून किंवा अशा साऱ्या प्रयत्नातून बीजेपी किंवा सत्ताधारी पक्ष लोकशाही आणि विरोधी पक्ष यांची गळचेपी करत असल्याचं काँग्रेसकडून म्हणण्यात आलेलं आहे. आता हा संपूर्ण विषय नेमका काय आहे ते समजून घेऊयात. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून जे काही नोटीस पाठवण्यात आलेली आहे त्या संदर्भात जे काही चर्चा चालू आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि कोणत्याही राजकीय पक्षाला इन्कम टॅक्समधून सूट असते हे जे म्हटलं जातं त्याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला काँग्रेसला नोटीस कशा संदर्भात देण्यात आलेली आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. इंडियन नॅशनल काँग्रेस यांचं I T विभागासोबत एक मॅटर चालू आहे. मग दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या संदर्भात हा सर्व वाद चालू आहे. सुरुवातीला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने एकशे तीन कोटी रुपयांचा दावा दाखल केलेला होता, ज्याच्यामध्ये नंतरच्या काळामध्ये सुधारणा करून एकशे पाच कोटी रुपयांचा हा दावा करण्यात आला आणि त्याच्यामध्ये व्याज म्हणून तीस कोटी रुपयांचा नंतर समावेश केला गेला आणि एकूण दावा जो आहे, ड्यूज जे आहे ते एकशे पस्तीस कोटी रुपयांपर्यंत आपल्याला वाढलेले दिसून येतात. या सर्व विषयाची चर्चा मागच्या महिन्यापासून जरी सुरू असली तरी सुद्धा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने सहा जुलै दोन हजार एकवीसला काँग्रेस पक्षाला त्यांची पहिली नोटीस बजावली होती आणि त्यांना त्यांचे ड्यूज भरण्यासाठी पुढच्या तीस दिवसांची मुदत दिलेली होती. मात्र इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने जी नोटीस दिली होती त्या नोटीसला काँग्रेसकडून प्रतिसाद मिळाला नाही. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी परत एकदा फॉलोअप नोटीस जारी करण्यात आली, ज्याच्यामध्ये पक्षाला थकबाकीच्या वीस टक्के रक्कम सेटल करण्याचा पर्याय देण्यात आलेला होता. आता काँग्रेसला या एकूण ड्यूजमध्ये म्हणजे जो काही त्यांच्यावरती त्यांनी दावा केलेला होता त्याच्यातला पाचवा भाग म्हणजे वन फिफ्थ अमाऊंट त्यांनी भरणं आवश्यक होतं असं सांगण्यात आलेलं होतं. मग याच दरम्यान काँग्रेस पक्षानं I T कमिशनरकडे अपील सुद्धा केलेलं होतं. मात्र या दिलेल्या सवलतीनुसार सुद्धा रक्कम भरण्यात ज्यावेळेस काँग्रेसला अपयश आलं त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने संपूर्ण रक्कम देण्याची मागणी त्यांच्याकडे केली होती असं वृत्त इंडिया टुडेने दिलेलं होतं. आता नंतरच्या काळामध्ये I T कमिशनरने सुद्धा काँग्रेसचा अपील फेटाळलं आणि नंतर दोन हजार तेवीस मध्ये त्यांना अजून एक नोटीस देण्यात आली. त्याच्याकडे सुद्धा जेव्हा दुर्लक्ष केलं गेलं मग तो विषय इन्कम टॅक्स अपीलेट ट्रिब्युनलमध्ये गेलेला दिसून येतोय. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काँग्रेस पार्टीचे जे काही बँक अकाउंट्स आहेत ते फ्रीज करण्याचा म्हणजे ते गोठवण्याचा आदेश दिलेला आहे. त्यांच्यानुसार काय व्हायोलेशन झालेले आहेत ते तुम्हाला सांगतो.
Failure to file the income return within the prescribed time limit as per section one thirty nine four B, hence breaching section thirteen A provisions of Income Tax Act for financial year दोन हजार अठरा एकोणीस. म्हणजे योग्य त्या कालावधीमध्ये त्यांनी इन्कम टॅक्स भरला नाही हे इथं म्हटलेलं आहे. दुसरं, acceptance of excessive cash donations of over rupees two thousand amounting to rupees fourteen point four nine lakhs with rupees three lakhs being received via R T G S. म्हणजे त्यांना कॅशमध्ये जी काही रक्कम मिळाली ती जवळपास चौदा लाखाच्या पलीकडची आहे आणि ही अतिरिक्त रक्कम त्यांनी तिथे घेतलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता काँग्रेसची खाते गोठवण्याची ही जी कारणं आहेत ती परत एकदा तुम्हाला मराठीमध्ये सविस्तर सांगतो. काँग्रेसला पक्षाचा प्राप्तिकर परतावा म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न जो आहे तो एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत भरायचा होता. त्याला या पक्षाने चाळीस दिवस उशीर केला, म्हणजे इथं त्यांच्याकडून व्हायोलेशन झालेलं आहे. दुसरं म्हणजे सन दोन हजार अठरा एकोणीस हे निवडणुकीचं वर्ष होतं, त्यावेळेस काँग्रेस पक्षाकडे एकशे नव्वद कोटी रुपयांच्या पावत्या होत्या. त्यावेळी फक्त चौदा लाख चाळीस हजार रुपयेच काँग्रेसचे खासदार आणि आमदारांनी रोख स्वरूपामध्ये जमा केलेले होते आणि या कारणामुळं दोनशे दहा कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि काँग्रेसच्या एकूण खात्यांवरती सुद्धा किती त्यांनी त्याच्यावरती व्यवहार करावे याच्यावरती मर्यादा घातल्या गेलेल्या आहेत. I T डिपार्टमेंटनुसार काँग्रेस पक्ष हे जे काही करत होता, म्हणजे जो काही त्यांनी उशीर केला इन्कम टॅक्स फाईल करण्यासाठी, हे जाणीवपूर्वक करत होता. वसुलीसाठी I T डिपार्टमेंटकडून अनेक प्रयत्न केले गेले, ते प्रयत्न अयशस्वी ठरले आणि त्यांचे जे ड्यूज आहेत ते चार वर्षांपासून पेंडिंग होते आणि या पक्षानं त्यांची आर्थिक जबाबदारी पूर्ण करण्याकडे लक्ष दिलं नाही असं I T डिपार्टमेंटनं म्हणलेलं आहे. काँग्रेसने मात्र हे सर्व त्यांच्यावरती जे आरोप केले गेलेले आहेत किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने जे काही म्हटलेलं आहे त्याचं खंडन केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे जो काही पैसा आला तो काही बलाढ्य उद्योगपती किंवा कॉर्पोरेट जगताने दिलेला पैसा नाही. हे पैसे आम्ही ऑनलाईन क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून गोळा केलेले आहेत आणि या पैशातील पंच्याण्णव टक्क्याहून जास्त पैसा हा शंभर रुपयापेक्षा कमी स्वरूपात यू पी आयच्या माध्यमातून लोकांनी जमा केलेला आहे. युथ काँग्रेसच्या सदस्यत्वासाठीच्या शुल्क स्वरूपात गोळा झालेला पैसा युवक काँग्रेसच्या खात्यांमध्ये आहे आणि हाच पैसा प्राप्तिकर विभागानं म्हणजे I T डिपार्टमेंटनं गोठवलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आता आपल्याला इन्कम टॅक्स फाईल करायला चाळीस दिवस उशीर झालेला वगैरे आहे हे काही इथं मांडलेलं दिसून येत नाही, पण इन्कम टॅक्सचं म्हणणं काय, चाळीस दिवस उशीर झालेला आहे. आता प्रश्न असा पडलेला असेल तुम्हाला की राजकीय पक्षांना जो काही निधी मिळतो किंवा जो काही पैसा त्यांना मिळतो तो करमुक्त आहे, मग करमुक्त असताना सुद्धा त्यांना ही नोटीस का दिली गेली?
तर एक गोष्ट लक्षात घ्या की राजकीय पक्षांना मिळणारा पैसा जरी करमुक्त असला तरी सुद्धा त्यांनी दरवर्षी I T विभागाकडे त्यांचे I T returns भरणं आवश्यक आहे. त्यांच्या उत्पन्नाच्या सर्व स्रोतांमधून शंभर टक्के त्यांना कर सूट सुद्धा मिळते. म्हणजे टॅक्स एक्झेम्पशन आहे का? तर आहे. आयकर कायदा जो आहे, इन्कम टॅक्स कायदा, त्याच्यातील कलम तेरा ए नुसार राजकीय पक्षाला व्हॉलंटरी कॉन्ट्रीब्युशन्स यासोबतच कोणतंही व्याज, dividend or rent from its asset याच्यामध्ये सूट मिळत असते. आणि म्हणूनच पॉलिटिकल पार्टी जे आहेत त्यांनी त्यांचं अकाउंट जे आहे ते प्रॉपर मेंटेन करणं सुद्धा गरजेचं असतं. जर का त्यांना एका विशिष्ट रकमेच्या पलीकडे कॅशमध्ये काही अमाऊंट्स मिळाली, कॅशमध्ये जर का त्यांना काही कॉन्ट्रीब्युशन मिळालं तर ते सुद्धा त्यांनी इलेक्शन कमिशनला तसं कळवणं अपेक्षित असतं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस नॉर्मल सर्व काही असतं त्यावेळेस political party does not pay tax on voluntary contributions, म्हणजे जी कोणी ऐच्छिक देणगी दिलेली असेल, स्वतःहून काही देणगी दिलेली असेल तर त्याच्यावरती पॉलिटिकल पार्टी कोणत्याही पद्धतीचा टॅक्स भरत नाही. पण ज्याने कोणीही देणगी दिलेली, म्हणजे ज्याला आपण कॉन्ट्रीब्युटर्स असं म्हणतो, त्यांना मात्र टॅक्समध्ये सूट मिळते, बरोबर आहे. आणि हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरी सुद्धा काँग्रेस पार्टीला कशा संदर्भात नोटीस दिली गेलेली आहे, तर त्यांना इन्कम टॅक्स भरण्यामध्ये किंवा जरी झिरो असेल तरी सुद्धा इन्कम टॅक्स रिटर्न फाईल तर करावं लागेल. तिथे त्यांना चाळीस दिवस उशीर झाला म्हणून त्यांना त्याचा आधार घेता येणार नाही असं म्हणत ह्या सर्व नोटिसा ज्या आहेत त्या बजावण्यात आलेल्या आहेत. काँग्रेसचं म्हणणं असं आहे की फक्त आम्हालाच का टार्गेट केलं जातंय. आता हे कसं झालं, जर का कोणाकडून सिग्नल तुटला आणि सिग्नल तुटला तर त्याने आपण दुसऱ्याला दाखवायचं की त्याने पण सिग्नल तोडला, किंवा आपल्याला जर का हेल्मेटसाठी जर का पकडलं, हेल्मेट नाही घातलं, ते काय त्याने पण हेल्मेट नाही घातलेलं असं म्हणण्यासारखं आहे. ज्याच्याकडून चूक झालेली आहे त्याने त्याच्या मुद्द्यापुरतं तितकंच बघणं इथं अपेक्षित आहे आणि income tax department त्याच मुद्द्यांना धरून त्यांच्यावरती सध्या ही कारवाई करते असं आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये कोर्टामध्ये सुद्धा या संदर्भात निश्चितपणे चर्चा होईल. कोर्टामध्ये याचा काय निकाल लागतो, कोर्ट या सर्व प्रकरणाची नेमकी कसं शहानिशा करतं, या संदर्भात ते नेमकं कोणता निकाल देतं हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग आहे. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते जे आहेत ते सर्व उपस्थित होते. म्हणजे सोनिया गांधी उपस्थित होत्या, मल्लिकार्जुन खरगे उपस्थित होते, राहुल गांधी सुद्धा उपस्थित होते. आणि या सर्वांच्या बोलण्यातला एकूण सूर असा होता की हेतू परस्पर किंवा काहीतरी डोक्यामध्ये ठेवून त्यांचे खाते जे आहे ते गोठवले गेलेली आहेत, त्यांना त्यांचा निधी जो आहे तो वापरता येत नाही, जो त्यांच्या हक्काचा पैसा आहे तो त्यांना वापरता येत नाही. पुढील महिन्यामध्ये आपल्या इथं लोकसभेचं मतदान होणार आहे आणि या सर्व मतदानाच्या पार्श्वभूमीवरती, या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या गोष्टी घडलेल्या आहेत असं काँग्रेसचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये पंतप्रधानांचा रोल महत्त्वाचा आहे, ते जाणीवपूर्वक हे सर्व करतायत, हेतू परस्पर हे सर्व काही करतायत आणि आता आमच्याकडे रेल्वेचे तिकीट काढण्यासाठी सुद्धा पैसा नाहीये असं त्यांच्याकडून म्हणलं जातंय.
आता या संदर्भात योग्य तो निकाल इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून दिला जाईल किंवा नंतरच्या काळामध्ये कोर्टाकडून दिला जाईल, पण हा निकाल नेमका काय असेल आणि त्याच्यामध्ये मुद्देसूद मांडणी काय केलेली असेल हे सर्व पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि या संदर्भात जो काही निकाल येईल तो भविष्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.